सेवाभावी संस्था हेमनगर यांच्या वतीनं येणारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, ती अर्थातच मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी या हेमनगर या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. आणि अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची शौर्य गाथा हा महानाट्य या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात मोठा महानाट्य आपल्या या ठिकाणी अलिबाग तालुक्यामध्ये हेमनगर येथे होणार आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी अर्थातच राजाबाई केणी आपल्यासोबत आहेत. राजाबाई, काय सांगाल, हा महानाट्य आपल्या या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, या महानाट्याबद्दल आणि शिवजयंतीबद्दल आपलं कसं नियोजन असणार आहे?
शिवनेर ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर अलिबाग यांच्या वतीने गेले सत्तावीस वर्ष आम्ही शिवजयंती साजरा करत आहोत आणि या परिसरातील आणि तालुक्यातील जनतेला शिव शिवजयंती साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व जनतेला माहीत आहेच, परंतु नवीन पिढीला याचा माहिती व्हावी, छत्रपती संभाजी महाराजांची इतिहासाची माहिती व्हावी यासाठी गेल्या अनेक वर्ष पंचवीस सव्वीस वर्ष आम्ही वेगवेगळे कार्यक्रम शिवजयंतीसाठी आम्ही आयोजित करत आहोत. परंतु अंदा ह्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर आशिया आशिया खंडातील प्रथमच या रायगड जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होत आहे तो कार्यक्रम शिवशंभू शौर्यगाथा हा कार्यक्रम इथे होत आहे आणि तो करण्याचा आम्ही प्रयत्न या परिसरातील जनता शिवनेर ग्रुप सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या परिसरातील आणि तालुक्यातील जनतेला या शिवप्रेमीला तो कार्यक्रम पाहता यावा आणि त्या कार्यक्रमाचा लाभ मिळावा यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आहे.
राजाबाई, आपण महानाट्य या ठिकाणी जो आयोजित केलेला आहात, महानाट्यामध्ये नेमकी कशा पद्धतीनं रूपरेषा असणार आहे, कशा पद्धतीचा हा महानाट्य असणार आहे, काय काय याच्यामध्ये प्रयोग होतील?
या महा महानाट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून त्या शिवाजी महाराजांच्या मृत्यूपासून ते संभाजी राजांच्या जन्मापासून ते संभाजी राजांच्या मृत्यूपासून म्हणजे ज्या काळामध्ये ज्या ज्या घ लढाई झालेल्या आहेत, म्हणजे साहित्य खाण्याची फजिती किंवा साया अनेक पावनखिंडीतला इतिहास असू द्या किंवा आणखी छत्रपती शिवाजी महाराज हे पेट्याऱ्यातून कसे पळून गेले, असे अनेक इतिहास आणि अनेक प्रकारच्या ज्या लढाई झाल्या झालेल्या आहेत त्या लढाईचं ह्या महानाट्यामध्ये दाखवण्यात येणार आहे.
बरं, असं म्हटलं जातं की यामध्ये घोडे असणार आहेत, जिवंत तोफा असणार आहेत, अजून असे प्रयोग या ठिकाणी काय काय साधन सामुग्री वापरली जाईल?
ह्या महानाट्यामध्ये जिवंत घोड्यांची रपेट होणार आहे, उंट, बैलगाड्या आणि जिवंत तोफा असा सर्व संच या महानाट्यामध्ये दाखवण्यात येणार आहे. आणि हे खरोखरच म्हणजे ह्या ह्या महानाट्याचे जे जिल्ह्यामध्ये प्रथमच हा महानाट्य होत आहे आणि या जिल्ह्याभरातून शिवप्रेमी जनता ह्या महानाट्य पाहण्याचा लाभ घेणार आहे.
नक्कीच, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी हा जो महानाट्याचा प्रयोग या ठिकाणी आयोजित केलेला आहे, इथल्या शिवभक्तांसाठी ही पर्वणीच म्हणायला काय हरकत नाही. तर सेवाभावी संस्थेच्या वतीनं राजाबाई केणी आपल्यासोबत होते. त्यांनी संपूर्ण इथल्या नागरिकांना आवाहन केलं की हे महानाट्य जे आहे ते सर्वांसाठी मोफत असणार आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन राजाबाई केणी यांनी केलेलं आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि आम्हाला या रायगडच्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची दुसरी राजधानी आणि ज्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, अशा या पवित्र भूमीत या महानाट्याचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय राजाबाई केनी असतील, तसेच शिवनेरी सेवाभावी संस्था हेमनगर यांच्या वतीनं या महानाट्याचं आयोजन या ठिकाणी केलं. खरं तर हा जो परिसर आहे, अलिबागचा जो परिसर आहे, हा सर्वत्र आपला समुद्र किनाऱ्यांनी वेढलेला परिसर आहे. खऱ्या अर्थानं याच समुद्र किनाऱ्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्कम अशी आरमाराची स्थापना केली आणि हबशी, पोर्तुगीज, इंग्रज, डच यांच्यावर जरब बसवली. अशी ही एवढी पावनभूमी अनेक वर्षांपासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रयोग करत आहोत, परंतु या ठिकाणी की ज्या ठिकाणी महाराजांनी भारतीय नौदलाचे जनक म्हणून महाराजांना संबोधलं जातं आणि त्यांनी आरमाराची निर्मितीच या ठिकाणी केली, अशा या पवित्र भूमीत प्रयोग करायची संधी मिळावी या भूमिकेतनं आम्ही अनेकदा प्रयत्न केले व गेली दोन वर्षांपासून आम्ही संपर्कात होतो आणि शेवटी हा प्रयोग शिवजयंती निमित्त सतरा मार्च रोजी या ठिकाणी होतोय. याचा सर्वत्र आनंद आम्हाला आहे, कारण की या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानापर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण दाखवणार आहोत. पुढच्या पिढीला या माध्यमातून प्रेरणा मिळणार आहे, आपली पुढची पिढी सक्षम घडणार आहे. माता भगिनी असतील, लहान थोर असतील, हा इतिहास अनुभवतील, पाहतील आणि राष्ट्र आपलं कसं सक्षम होण्यासाठी याचा पुरेपूर हा उपयोग होणार आहे. ह्या बहुउद्देशीय धोरणांनी सरांनी या प्रयोगाचं आयोजन केलं, त्याबद्दल मानावे तेवढे आभार कमीच आहेत. त्याचबरोबर पत्रकार बंधू, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात. तुम्ही देखील या प्रयोगाला जास्तीत जास्त प्रसिद्धी देण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे, ज्या माध्यमातून आपण अनेकानेक लोकांना या ठिकाणी कसे प्रयोगासाठी येतील, कारण की हा प्रयोग विनामूल्य असणार आहे, याचे कुठल्याही प्रकारचे आपण शुल्क आकारणार आकारणार नाही आहोत, कसल्याही प्रकारचं तिकीट नसणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना आपण कसं आव्हान प्रयोगाला या, कारण की असे प्रयोग हे फार कमी याचं या प्रयोगाचं आयोजन होतं आणि आपल्या भागामध्ये प्रथमच या प्रयोगाचं आयोजन हे शिवनेरी सेवाभावी संस्था हेमनगर यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष राजाबाई केन यांच्या वतीनं करण्यात आले. त्याबद्दल सर्वांना तुम्ही आव्हान करा. थोडक्यात मी महानाट्याची काही वैशिष्ट्ये सांगतो.
सर, आपलं महानाट्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास यामध्ये दाखवण्यात आला आहे. तसेच आपल्या महानाट्यामध्ये शंभर फुटी दोन मजली भव्य रंगमंच असणार आहे. या महानाट्यामध्ये घोडे, उंट, बैलगाड्या यांचा प्रत्यक्ष वावर असणार आहे. आणि विशेष म्हणजे आपलं महानाट्य हे मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवनेरी शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ह्या प्रयोगाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्राने तो प्रयोग पाहिला. सगळ्या जिल्ह्यांमधनं, तालुक्यांमधनं या प्रयोगाला सर्व प्रेक्षक आले होते, शिवप्रेमी आले होते. त्यामुळं हा प्रयोग एकाच वेळी आपण रेकॉर्ड केला की संपूर्ण महाराष्ट्राने एकाच वेळी हा प्रयोग आपला पाहिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये दोनशे कलाकार असणार आहेत. तसेच आता एवढं मोठं महानाट्य करायचं म्हटलं तर त्याच्याच बरोबर त्याची सामग्री, ऐतिहासिक सामग्री देखील तेवढीच मोठी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या ज्या तोफा आहेत त्या प्रत्यक्ष रिअलमध्ये बार करणाऱ्या आहेत. तोफा असतील, संपूर्ण सामग्री असेल, मग त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. सुवर्ण सिंहासन आलं, बाकी ऐतिहासिक सामग्री आली, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके असणार आहेत नाटकामध्ये. आणि महानाट्यातले प्रसंग जे आहेत ते अनुक्रमाने मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला गणेश वंदना असेल, नंतर अल्लाउद्दीन खिलजीचे देवगिरीवरील आक्रमण, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व त्यानंतर पाळणा, रायरेश्वर मंदिरातील स्वराज्य स्थापनेची शपथ, तोरणागडावरील लढाई, त्यानंतर रांजेगावच्या बाबाजी पाटलाचा न्यायनिवाडा, सुप्यावरील छापा व मोहिते मामांची अटक, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म, त्यानंतर महाराजांच्या आरमाराची स्थापना, जे की आज आपण मी प्रामुख्याने याचा उल्लेख केला की आपला आजूबाजूचा परिसर हा समुद्र किनाऱ्यांनी वेढलेला आहे आणि या ठिकाणी सक्षम अशा आरमाराची स्थापना छत्रपतींनी केली आणि त्याच भागामध्ये आपण हा प्रसंग देखील त्याच प्रकारे दाखवणार आहोत की म्हणजे महाराजांच्या आरमाराची स्थापना, त्यानंतर अफजल खान वध, त्याच्यानंतर वीर शिवाकाशीत बलिदान, पावनखिंडची लढाई, लाल महालातील शाहिस्तेखानाची फजिती, पुरंदरचा तह, आग्र्याच्या कैदेतून सुटका, वीर तानाजी मालुसरे कोंढाणा लढाई, श्री शिवराज्याभिषेक सोहळा हा भव्य स्वरूपात असणार आहे. त्यानंतर शिवरायांचे देहावसान, त्यानंतर शंभूराजे गादीवर येतात, शंभूराजेंचा राज्याभिषेक होतो. त्यानंतर औरंगजेबाचा मुलगा शहेजादा अकबरला छत्रपती संभाजी महाराज आश्रय देतात, तो देखील प्रसंग आपण घेतलेला आहे. त्यानंतर औरंगजेबाचे स्वराज्यावरील आक्रमण, की तो भली मोठी फौज घेऊन आपल्या स्वराज्यावर आक्रमण करतो. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीला स्वराज्यात व्यापारास बंदी, जंजिऱ्याची लढाई जो की आपल्याच बाजूला आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी सिद्दीला हरवण्यासाठी मोठा पाषाणाचा सेतू बांधला होता, त्याचे आजही अवशेष आपल्याला दिसतात, तर त्याची देखील लढाई आपण डिटेलमध्ये दाखवलेली आहे. त्यानंतर संभाजी महाराजांची कैद, जी की संगमेश्वरला कैद झाली महाराजांची, मुकर्रब खानाच्या सैन्यांनी त्यांना कैद केलं आणि त्या ठिकाणाहून त्यांना नंतर बहादूरगडाला आणून त्यानंतर महाराजांचं स्वराज्यासाठी त्यांनी दिलेलं सर्वोत्तम बलिदान ज्या ठिकाणी झालं, तो संपूर्ण प्रसंग हा आपण या महानाट्यामध्ये या अडीच तासांमध्ये आपण दाखवणार आहोत. अशा प्रकारे महानाट्याची मांडणी आहे. आपल्या सर्वांना संपूर्ण इतिहास हा पाहता येणार आहे. त्यासाठी तुम्ही देखील सर्वांना आवाहन करा. धन्यवाद.